नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. सध्या TRPच्या शर्यतीत अव्वल स्थानावर येण्यासाठी झी मराठी वाहिनीवरील गेल्या काही दिवसातच अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आल्या आहेत. नुकत्याच झी मराठीवरील मालिका या टॉप 40मध्ये येऊन पोहोचल्या आहेत. मात्र अशातच वाहिनीने एका लोकप्रिय मालिकेचा निरोप घेण्याचे ठरवले आहे आणि ती मालिका म्हणजेच appi amchi collector. ही मालिका आता एका उंच वळणावर येऊन पोहोचली आहे. ही मालिका बंद होणार म्हणून प्रेक्षक खूपच नाराज आहेत व या मालिकेऐवजी अभिनेते महेश कोठारे यांची सावळ्याची जणू सावली ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. जैन मल्हार या मालिकेनंतर तब्बल 9 वर्षांनी अभिनेते महेश कोठारे ही झी मराठीवरील नवीन मालिका घेऊन येत आहेत. मात्र या मालिकेत कोणते कलाकार दिसणार ते अजून स्पष्ट झाले नाही. तर मित्रांनो, महेश कोठारे तुम्हाला आवडतात का? यांची नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.